काय काय कुठं आले?
7ला 6:45ला गाडी झाली. त्याला काय करत बसते.
गाड्या गेल्या म्हणून करावं म्हणलं की गाड्या मुदामून गाड्या येतात. गावाकड बघा माझं सम्राट इथं खेळतोय. नणंदबाईचे चालले सकाळचे काम, कपडे धुतेत. मी येऊन सगळं आता झाडू मारला. आपले झाडं बघा. हॉल आपली बेडरूम जरा साफसफाई करायचं आहे. आता किचनमध्ये मी किती छान ब्लॉग बनवायची इथं. आपलं किचन, स्वयंपाक झालाय, भांडे झालेत, कपडे धुवून वाळू घालायचे आणि जेवायचं. काय काय कुठं आले? आ जागा बदललेलं कळते तुला? दीदीला बोलूया तुझ्यासोबत खेळायला. नको आय दोले कच्चा हा नको बोलूया. फुलं कुठली आली भाजी खुडायला? ते आपल्या बोर बसले होय. चांगली आली का? जायला पाहिजे मग खुडायला. पाठीमागली फुलाचे झाडच काढून टाकले की, पण फुलं किती निघत होती. मला तिथं एक सुद्धा देवाला फुल मिळत नाही. तिथं जवळ कुणा ही बी नाही, बाजार बी नाही, कुठं काहीच नाही. देव मग दहावा दहावा.
आता जानेवारी एप्रिल
दहावा लागलाय, दहावा, 4 तारखेपासून. हे असं पाणी बदले एवढं बस ना. किती वेळ ठेवायचं पाण्यात?
तासभर ठेवायचं, पुन्हा काढून पुन्हा बांधून पोत्यात ठेवायचं, पुन्हा उन्हात घालायचं.
ओके. इथं हरभरे होते, ते हरभरे भिजवले डाळ करायसाठी. चला आता जेऊया, देवपूजा झाली सगळं. हो, मी धार काढू का? ए पलीकडली कशी बघायली बाय रागा रागानं. ए बाई, तुझी मालकी नाही मी. हा, अशी पुट कशी आली होती, ओळखली का?
म्हशीजवळ मसाले ओळखत नाही.
काय म्हणलं? डबल म्हणा बरं, डबल म्हणा.
म्हशीजवळ मस गेल्या ओळखत नाही.
जिबीला हाड आहे.
लिकरू ना चिंगरू.
गावाकडलं माझं रुटीन. आता करते मी संध्याकाळचं स्वयंपाक. तर स्वयंपाकात करते मी वांग्याची भाजी. त्याच्यासाठी हे बघा इथं तयारी करून घेतली आहे. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. आणि हे माझं गावाकडलं किचन. जिरे मोहरे टाकली, आता टाकते वांग्याच्या फोडी आणि सोबत लसूण, खोबरं, मीठ, काळा तिखट, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट. पाणी. शेगडीवरती भाकरी, गॅसवरती भाजी, कुकरमध्ये भात, भगुण्यात दूध. चालू आहे माझं काम. आत्या, समर्थ, सम्राट तिकडं खेळतायत. चपात्या केलेत मी अगोदर, आता करते भाकरी. काय सर भाकरी, वांग्याची भाजी बनवली आहे.
काय बनवते?
संध्याकाळच्या जेवणात भाकरी करते. आत्याला विचार बरं, भाकरी किती करायच्या विचारून. आत्याला जाऊन विचारते भाकरी किती करायच्या. तर असं रुटीन असतं माझं गावाकडं आल्यावर. दोन टायमाचा स्वयंपाक, कपडे, भांडे, देवपूजा. जे लोक पहिल्यापासून बघतात तर त्यांना माहीतच आहे.
डोळ्याला लागल त्याच्या. बेबीला लागते अभ्यास करायला. कसं तोड दिली आत्यानं. हे विचारलं का भाकरी? आत्याला विचार की.
10.
10? माणसं चार, भाकरी 10.
नाही, मग आठ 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 दे ना घोडा काढून.
घोडा आत्याला काढ म्हणा, ड्रेसिंग टेबलवर आहे.
येतं ना.
कसं येतंय? उगं खोटं बोलते तुला. मी रागवल म्हणून म्हणत असेल रे.
चपाती नाही, पाच सात भाकरी भाकरी, दुसरं भात आहे का?
ते 10 म्हणतोय मला.
10 कशाला? पाच सात माणसं झाले, दुसरं भात असते.
पाच सात कशाला लागते? तर तिघच की आपण. समुद्र जेवला. दोन चपाती आहेत त्या. जा, आत्याकडून घे जा.
तुला काय?
बनवते मी आता हिरव्या मिरचीचा ठेसा. आपल्या रानातल्या मिरच्या आहेत ना, तर त्याच्यात मीठ, लसूण, शेंगदाणे घातलेत मी आणि हिरव्या मिरच्या दगडी खलबत्त्यात वाटते.